मुंबईहून थेट नाशकात ड्रग विक्रीसाठी आलेल्या एका संशयितासह त्याच्या चार साथीदारांच्या एमआयडीसी चुंचाळे पोलिसांनी मुसक्या आवळत ड्रग्जसह लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या संदर्भात पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली अशी की, एमआयडीसी चुंचाळे पोलीस चौकीच्या हद्दीत एक्सलो पॉईंटजवळ मुंब्रा ठाणे येथून एक इसम मॅफेड्रॉन एमडी या अंमली पदार्थांची स्थानिक इसमास विक्री करण्याकरिता येणार असल्याबाबत माहिती पोलीस शिपाई कुराडे यांना मिळाली. सदरची माहिती वरिष्ठांना देऊन त्यांच्याकडून सदर गोपनीय माहितीनुसार कारवाई करण्याची परवानगी प्राप्त केली. वरिष्ठांकडून परवानगी प्राप्त होताच माहितीची शहानिशा करून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, सोनवणे, कुऱ्हाडे, कांदळकर, बिराजदार, खैरनार, नेहे, जाधव, जनार्दन ढाकणे, समाधान चव्हाण, खर्डे, भालेराव यांना दोन पंचांसह सूचना दिल्या. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक मुगले, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार आणि पथकानं सापळा लावला असता गोपनीय बातमीप्रमाणे संशयित मुस्ताक शेख उर्फ भुरिया याच्यासह चौघे संशयित इसम बोलत होते. त्याचवेळी एक पाकिट घेऊन त्यास पैसे देताना दिसला. त्यामुळे तपास पथकानं त्यांच्यावर छापा मारून कारवाई केली. सदर इसम हे प्रतिबंधित अंमली पदार्थ हे एमडीची खरेदी विक्री करताना मिळून आले. यावेळी त्यांच्याकडे 27.5 ग्रॅम वजनाची एमडी हे प्रतिबंधित अंमली पदार्थ आणि रोख रक्कम असे एकूण 3,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आलाय. सदरची यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुगले, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांनी पार पाडली असून पुढील तपास संदीप पवार आणि दिनेश नेहे करत आहेत. The Hind न्यूजसाठी सतीश रुपवते, नाशिक.